पत्नी प्रियसीवर सर्वच जण लिहितात, पण खरी प्रियसी असलेल्या पत्नीवर कुणी जास्त लिहित नाही. पतीसाठी ती स्वतःचं घर, भावंडे, आईवडील, गाव सर्व काही सोडून येते. विचार करा, हीच गोष्ट उलट असती तर? लग्नानंतर पुरुषाला या सर्व गोष्टी सोडून पत्नीच्या घरी जावे लाग लागले असते तर? या कल्पनेनेच स्त्रीने आपल्या पतीसाठी केलेला त्याग दिसून येतो. स्वतःचा जीव धोक्यात घालून आपल्याला बाप बनवणारी पत्नीच आहे. आपल्यासहित आपल्या आईवडिलांची, मुलाबाळांची काळजी घेणारी आपली पत्नीच आहे. एखाद्या दिवशी सर्वांना सुट्टी असते, पण तिला सुट्टी नसते. स्वयंपाक करणे, भांडे, कपडे धुणे, घर सफाई करणे ही ती नित्यनियमाची कामे नव्या ऊर्जेने ती रोज करत असते. पुरुषाच्या बरोबरीनेच घर सांभाळते. घर कामाबरोबरच बाहेरच्या कामाची जबाबदारी देखील सांभाळते. आजारी असतानाही सर्व कामे तिला चुकत नाहीत. सणावेळीही तिला आनंद घेता येत नाही. उलट सणावेळी तर तिची स्वयंपाक व इतर कामे जास्तच वाढतात. आपल्या बरोबरीने ती सर्व जबाबदाऱ्या खंबीरपणे पेलते, तरी तिला दुय्यम स्थान दिले जाते. प्रेयसीसाठी दुनियेला आग लावण्याची भाषा करणारे मात्र आपल्या पत्नीला गॅससुद्धा कधी पेटवू देत नाहीत. प्रेयसीचा चेहरा चंद्रासारखा दिसतो, पण पत्नीच्या चेहऱ्यात कधी आपण चंद्र पाहत नाही. प्रेयसीच्या प्रेमात दुनियेला विसरणारे पत्नीची काळ काळजी घेण्याचं मात्र विसरतात. बाहेरच्या एखाद्या गोष्टीचा राग व्यक्त करण्याचे पत्नी हे आपल्याला हक्काचं व्यासपीठ वाटतं. पण कधी आपण तिच्या मनाचा विचार केला का? आपण तिच्यावर इतका हक्क गाजवतो की तिलाही मन असतं हे आपण विसरून जातो. आपण सतत तिच्यावर काही ना काही कारणाने ओरडत असतो. भाजी चांगली झाली नाही, कपडे धुवून ठेवले नाही, कपड्यांना इस्त्री केली नाही, टॉवेल जाग जागेवर ठेवला नाही, रुमाल जागेवर ठेवला नाही. तिच्यावर ओरडण्यासाठी अशी कितीतरी कारणे आपल्याकडे असतात. ती काय करत नाही हे आपल्याला दिसते, पण ती काय करते हे मात्र आपल्याला दिसत नाही.
सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तिचे कामे चालूच असतात. चहा करणे, स्वयंपाक करणे, भांडी घासणे, झाडू काढणे, कपडे इस्त्री करणे, दळण करणे, मुलांना सांभाळणे, मुलांसोबत आपल्याला सांभाळणे, सासू सासऱ्यांची काळजी घेणे, अशी बरीच कामे ती करत असते. आपल्याला ही कामे सोपी वाटतात कारण ती कामे केल्याने पैसे मिळत नाहीत. पण आपण हा विचार करतो का, अशी बरीच कामे करून ती आपले पैसे वाचवते. ही कामे सोपी वाटत असली तरी त्या कामांना खूप ऊर्जा खर्च होते. यापैकी एकही काम करून पहा, मग लक्षात येते की कामे किती अवघड आहेत. आपण मुलांना अर्धा तास देखील सांभाळू शकत नाही. आपण तिच्यावर किती ओरडतो. आपण कसेही असलो तरी ती जन्मोजन्मी हाच पती मिळू दे म्हणून देवाला विनंती करते. आपल्याला दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करते. आपल्याशिवाय कोणी वाईट बोलले तर तिला आवडत नाही. आपल्याला घरी यायला उशीर झाला तर काळजीने जीव जायची वेळ येते. आपल्या काळजीपोटी ती आपल्याला फोन करते, पण आपल्याला वाटते ती किर्र करते. म्हणूनच लेखक संदीप खुरुद म्हणतात, संसार एकट्याचाच नाही, दोघांचाही असतो. संसाररूपी वेलीला तिच्यासोबत प्रेमरूपी खतपाणी घालत चला. धन्यवाद मित्रांनो. स्टोरी आवडली असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. आपल्या चॅनलवर तुम्हाला प्रेरणादायी कथा, लघुकथा, बालकथा, प्रेमकथा अशा खूपच चांगल्या प्रकारच्या नवनवीन कथा पाहायला व ऐकायला मिळतील. तरी मित्रांनो, चॅनलला व्हिजिट करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.